लय केस आहेत नाही. काय झालं? व्यवस्थित
साक्षाला कुठे इस्त्री केलं पाहिजे नाही फोटो काढायला ते लगेच साक्षाची लोक हसतील, लोक हसतील साक्षाला इस्त्री करायला म्हणून.
लांबून कर ना जरा, सगळं एकत्र दिसलं पाहिजे. पिशवी म, पूजेची पिशवी दे.
कशाला इस्त्री करायला पप्पा आहे?
साक्षाला पाय मोजे. हा
हा.
हॅलो.
केवढ्याला जाते चप्पल? शंभर रुपयाला? हा मुंबईला शंभर रुपये देते.
काय झालं?
चांगलं आहे.
हे घाला.
तुझ्या नको.
नाही नाही नाही, हे लंबे येते ये.
हे नको
हम्म.
बारीक बारीक बारीक.
होय दिदी, हे केवढ्याच आहे ते चप्पल?
काय? दीडशे.
पन्नास रुपये, शंभर रुपये भेटते ती.
हम्म.
लय यायचं असेल लोकांकडे हर आणि
घालताना दाखव ना.
आणि पुन्हा ते पांढरी आहेत का बबी आमच्या बघते फुलतो तोंड पसत तसले एक लोकांकडे जास्त वक्ष्या बोलून घेतले पण घेऊन जाईल त्याला तेच लिहून आणतो बघ. बरंही वाटत ना कसलं आणलं की
बरे बॉय.
गोदड जड बंद असतं पाणी आहे का मग
झाली माझी तयारी.
चला मग निघा बाहेर.
झाली?
हा, निघायचे का आता लगेच का बसू?
हो, निघूया, चला ना. अरे निघायचं.
मोबाईल
काय झालं रे?
लय टाइम झाला, चला लवकर.
ते खिशाला उतरायचं त्या पॅन्टीचे.
जाऊ ना, मोबाईल फोडायचं वाटतं मला.
मला वाटतंय फाटलंय का बघ इथं उजवा का
सध्याला मोबाईल माझ्याकडे द्यायचे सगळ्यांचे जमा. चलो.
करून आणलं होतं फिटिंग करून. माझी एक पॅन्ट बरोबर केलं नाही आता आहे ते बटन बी असं एक साईड
दोरी पाहिलीस का तिथे मी कसं लावलेली?
हम्म, बघितलं ना. बसा बाबा तिथं खाली बसा, खाली बसा. शूटिंग करते मी, फोटो नाही काढत. चल, आम्ही बी जाऊन बसतो तिथे, शूटिंग घे. ठीक आहे. असा पिंड पूर्ण दिसला पाहिजे, नंतर हे क्लोज पण दिसला पाहिजे असा. जर आम्ही दोघं जण जाताना की आमचा शूट फुलवाला. इकडनं घे.
असं राहते का बघा पिशवी.
हा ना, ते अष्टगंध चांगलं झालं ना, अष्टगंध छान लागलं.
मध्ये ये, मध्ये ये तिकडे जा, तिकडं. बस बस तिकडं. दिसतं का मग तिकडं? चल बरं.
रुमाल नाही आणलीस का तू?
कसं हात पुसायला
तिथला घेऊन नाही लावला.
बाबा दिसतो लय बरं लागलं, चांगला दिसतो.
हा म्हणला नाही.
अच्छा, तेच म्हटलं मग हे मध्ये थोडी बोलले होते, मग ते पांढरा बोलले होते. हा ओला केस वाढले.
इकडून लावून उघडतं.
कोरडा आहे ना तो?
हा थोडासा.
हां, मग थोडासा हे बी ओला झाला. स्टॉप कर. लावून लागायचं ना.
डायरेक्ट मूर्ती चालू राहिली.
ए ए दीदी याला काय
चालूच राहू दे व्हिडिओ.
रे आले बघ थोडं.
आत्ते लागले.
हम्म. त्याला मी छिद्र पाडते, मग बोटाला बरोबर येते. त्यानं ते काढलंच नाही.
इकडे ये.
ते पीठ बसले मध्ये नाही.
हम्म, नवीन आहे ना.
लोकांचं निघालं.
केस
एवढं मोठं का?
मग बर्थडे बॉयला असंच पाहिजे.
बरोबर आहे. काम जमलं. वा वा.
इकडं मध्ये एवढं छोटंसं लागायचं. हा का, मला वाटलं इथे स्टॉप कर व्हिडिओ.
काय तर माणूस पाहिजे.
पाहिजे चाललं पाहिजे त्यांना सफर जास्त.
हा, नाही, बरोबर आहे ना, विश्वासही पाहिजे, त्याचे कागदपत्र पूर्ण दाखवलेच पाहिजेत आपल्या काय.
ज्या ज्यावेळेस आम्ही येत होतो का त्यावेळेस इथं होतं माझं, नंतर माझं.
हम्म. अच्छा अच्छा, म्हणजे हे इथं इथलं हा, ते मंदिर बांधून आतमध्ये गेलं.
हा, इथं.
बरोबर. काही लोक देवाच्या मागे पडतात आणि काही लोक चोरच काही कसं तरी उचलून घेऊन जातात. बरोबर, दानपेटी घेऊन जाते तो बाबा.
ती मागायला मागायला काय
त्याला काही नाही, त्याला जे काही करणं कोण.
आता सकाळ संध्याकाळी येतो की जास्त थोडी येतो.
पत्रामध्ये ते म्हणजे हवा लागायचं ते
सोमवारी जास्त गर्दी असेल ना?
नॉर्मली
हो.
फक्त सोमवारचे लोक येत असेल ना?
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. कालेश्वराय शिव कालेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. कालेश्वराय शिव कालेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. शिव शंभू, शिव शंभू, शिव शंभू, शिव शंभू.
इतकं त्यानं आयुष्यात सुद्धा नाही. तिथं पैसे होते तो बापानं सुद्धा सांगाय नाही त्याला की बाबा असं माझं
तोंडावर. चलो चलो.
तुझं कसं आहे?
हे काय निघलं इकडून तिच्यातून?
काय झालं?
काय आलं? काय मारते काय?
काय झालं काय?
ओ बाबा, दांडा आण रे पप्पा, दांडा आण.
डोळे झाक ना.
डोळे दाखवू.
पप्पा पप्पाचे नाही, तुझे डोळे झाक. इकडून व्हिडिओ घे, माझ्या पाठी बघून नको घेऊ. मी हाय कुठं, तू कुठं आहे?
मग
इथे इथे ये.
इकडे इकडून
काही दिसत नाही मला.
खरंच दिसून आले का आता?
नाही. आता दो,
आता लय दिसत, आता दिसत असेल.
भैया तुझे भैया त्याच्या डोळे तू झाक, मग त्याला हात पुढे.
ए, आता दिसत असेल ग,
तू हात पुढं कर, हात पुढं कर दोन्ही पण.
दोन हात.
आता दिसत असेल.
आला की नाम के दे दे बाबा.
नाम के दे देव बाबा, ए शंभू बाबा, शंकरा.
होय, थोडंफार लागेल हात काहीतरी.
उघड डोळे.
उघड झाकलेलं.
हा बघ ना.
आई, हे काय प्लेट आहे काय?
हे काय प्लेट आहे जेवायची?
इकडून बघ,
वाव, कॅमेरा जवळ घे, कॅमेरा जवळ घे.
जवळ येऊन दाखव ग.
वाव,
लय भारी, लय भारी.
थांब थांब, खोलून दाखव.
हा खोलून दाखव मग.
ए नाही, लय भारी.
लांब जाय आता.
वाव, एक नंबर. होईन.
हा आणखीन डोळे झाक.
आणखीन डोळे दाखवू.
तुझे नाही रे, तू- पप्पाचे नाही, तुझे.
माझे नाही.
हात पुढे कर, डोळे झाक. झाकले का नक्की?
माझ्या मोबाईल मधलं दिसायला हे फोटो.
काय काय काय
हे काय खोलू काय?
खोल डोळे, उघड,
अच्छा, डोळे उघडून. वाव
खोलून दाखव. अरे
वाव, इथं मोर पंख पाहिजे राधा कृष्ण.
त्याचा कलरच लय भारी आहे. राधा कृष्ण एक मोर पंख असताना दोघांच्या मधात आहे रे.
हा, खूप छान, खूप छान, खूप छान.
एकच नंबर.
झाक डोळे.
दाखवू.
अजून काय?
हे मराठीमधले
झाकले
हा
वाटायले.
झाकले.
हो.
हा, घे इकडं. काय तुला काय करायचं?
आताच नाही, आताच नाही.
वाव, इतना बड़ा कैडबरा,
इतना बडा कॅडबेरा.
इतना बड़ा कैडबरा, मैं अकेला खाऊंगा इसको.
आता केक घेऊन ये जा.
Thank you, thank you.
जा केक घेऊन ये जा त्याला.
Welcome.
Cake घेऊन ये.
Wait and watch, I am coming.
Wow,
भैया ब्लास्ट करशील ना मस्त पैकी. अगोदर हे होऊ दे.
पहिले ऐक ना, पहिले एक झाकेले तोपर्यंतच ब्ला जमल ना.
हा
झाकेल नाही, उघडावं लागते तिकडे करायला.
नाही बाबा, आज फिरवा लागतं फक्त.
<laughs> थोडं साईड
हळू टाकू दे हात नाही. आता हे प्लेट ऐक लागलं ते पलीकडे सर थोडं मला पप्पा, पलीकडे सर का
दिसतंय का सगळे क्लिअर? बघ बरं एकदा व्हिडिओ, सगळे क्लिअर दिसत, काळ भर दिसायला.
असं धर की, असं की इकडे घे की
पांढरा केक आणलाय.
हा बस.
असं.
कॉफी आणू का?
बाबा दिसत नाही.
कॉफीची मम्मी.
आता बघ वर किती भारी दिसायले.
अ, एका साईडने मम्मीचा हात गेलाय वाटते इथं.
हे काय इथं दबले.
लय तर लय तर लागला.
हा चला.
केक दाखव थोडस जवळ.
दाखव की केक.
केक दाखव.
भैया हे तोडू नको हा, तोडू नको ह्याला.
राहू दे ना तिथं.
असं घडी मारून ठेवू का त्याच्यावरच हे? ए
नाही राहणार बरोबर आता.
नको, नंतर परत त्याच्यात केक ठेवून नेऊया ना.
नाव दिसेल का बरोबर? कसा आहे केक पप्पा?
हम्म.
खाल्ल्यावर टेस्ट करायला आता असं
वाकडे.
टेस्ट छान आहे.
म्हणायचं.
वास तर यायला पाणी यायला तोंडात आता.
इकडून कर बाई, इकडून कर व्हिडिओ.
त्याला जाळी लावलंय का?
जाळी
हम्म.
हा, जाळीसारखंच केले चॉकलेटचं.
साईडला क्रॉसला क्रॉस लावून
क्रॉसच लावलं मी.
म्हणजे माझ्या तोंडावर उडायचं.
डायरेक्ट उडून जाईल मग
ह्याच्यावर नाही पडत बाळा, काहीच नाही होत.
मेणबत्ती आहे ना ते.
घ्या माचीस.
मी भेटू का?
मग कोण पेटवणार आहे? मी पेटवू का मग? दोघं पेटवू त्याला आता. आताच नको हा भैया.
उंदीर वगैरे घे बाई तिकडून सगळं.
भैया, हवा कोणत्या साईडला ते बघ पहिले.
म्हणून तर इकडे थांबले की मग.
वरती थांबतो का डायरेक्ट?
अरे केक मध्ये उडल पुरा.
इकडं हाय हवा, हे बघ, इकडं हाय हवा.
हवा हवा इकडे जाते.
काही बी आड मग नाही करायचं.
तिकडे चालली हवा.
नाही नाही, तिकडून फुगलं का इकडे येतं.
हा
हा, मग इकडून फूक.
हा,
मग मी काय करायचं?
ते बरोबर आहे.
इकडे जाय पाठीमाग.
हा, ह्याच्यावर येऊ द्यायच्या का?
अगं
याच्यावर येणार आहे ते.
येत नाही, तिकडे जाते ते
मम्मी, हवेने जाते तिकडे.
मॅडम
वरच्या वरी.
बरं ठीक आहे, बघा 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 तुमचे.
जाते मला माहिती.
आणि ते गेल तर बी काही होत नाही त्याला.
जाऊ दे जाऊ दे.
चालू आहे ना?
चलो रेडी स्टार्ट.
हा
जवळ येऊन कर थोडं. ए, तू नको आताच उडू, हे संपू दे पहिले. हे हात लावा, हात लाव, हात लाव.
हे दिसलं पाहिजे बरं का सगळं.
इकडून असं हा हा लवकर कर.
अरे यार, हे तर माझ्यातच नाही.
हा राईट
नाही होत मम्मी, सर तसलंच नको. ते मधनं उडतंय, हातावर उडलं तर काय करते मी?
काय त्याच्यामध्ये?
माझ्यावर उठतं का काय?
होय?
माहित आहे तरी झालं.
पण काय म्हणतो त्याच्यात?
होय?
ब्लास्ट होते, ब्लास्ट.
आता हवा नाही. जवळ येऊन कर की ते पेट्रोल त्याच्या.
त्याच्या त्याच्या जवळ इथं हाताच्या खोपीत ते पेटणार नाही.
इकडे
होय, काय रे?
बाबू खाल्ली माचीस नवी.
ये इकडं.
पप्पा कुठे गेले? काय आणायला गेले?
असं काहीतरी झाकायला आणायला गेले असते. नाही हो, इथं आडवं थांबू का मी उभा राहून? हा, काय करते.
वाट बी नाही त्याला.
Happy birthday to you, happy birthday to you,
To you, happy birthday to you,
Happy
happy birthday
happy birthday to
birthday to
to you.
you, happy birthday to you,
you, happy birthday Ravi.
Thank you.
happy birthday dear hubby.
Ravi. अरे इकडे इकडे झालं बाई.
झालं एवढं.
बर्थडे वाल्याच्याच डोसक्यात गेले, बाकी कुठंच नाही, केकवर सुद्धा नाही. <laughs> किती नशीब म्हणलं
टोप टोपलं भरलं असेल माझं. होय आवले.
भरलंय.
लय भारी वाटवाले.
ए, इकडे टोपला दाखव. ये देखो टोपला भर गया, टोपला मेरा मांडा भर गया.
छान छान, बघ ना किती छान पण.
झटकू का?
मेरा मांडा भर गया.
राहू दे ना.
राहू द्या की ते.
हा, काही काय विचारू नाही जास्त.
होय. हा बसा, केक खाऊ आता.
चला केक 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 कापा.
हो ना, केक कापा ना.
खाऊ नाही, कापूया.
असं आहे का?
डायरेक्ट खायचं ते.
चलो.
ऐ, इसका कुछ काम नहीं.
हा, निकाल दो इसको.
हा हा
बाय.
हे बघू बघू काय आहे. ठीक आहे.
जवळ ये थोडीशी, सगळे दिसतात ना? ये भैया.
अय्या अण्णा पकड ना, पकड ना का, पकड ना.
भैया थोडं कापू नको मग पुन्हा तू धरायचं म्हणा.
हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ravi, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday happy birthday. त्याला चारा लागू तू तुला.
केक
आता व्हिडिओ बंद झाला, फोटो काढतो.
आज केक नाही खाल्ला तू? पूर्ण पूर्ण खाऊन घेते.
दे सगळ्यांचा फोटो घ्या आता तू आमचा.
हम्म.
ए या, हे उरी का जाऊन थांबायलेत ग?
सरळ धरायचा मोबाईल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ravi, happy birthday to you. To you.
Hello मित्रांनो, आज अ, रवीचा बड्डे होता आणि आता त्यांचं सेलिब्रेशन झालेलं आहे. तर आता ते दोघं काय करतात ते पाहू आपण. अरे बाप रे बाप, मस्त कवर आणले तर बाप रे भाई. वाव, खूप छान छान छान. Wow, nice, beautiful. Ravi, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you. हाँ, <laughs> इसका बर्थडे बोले तो मेरा बर्थडे, इसका सेलिब्रेशन बोले तो मेरा सेलिब्रेशन,
अय, तुझा कुठं होता भाई?
ये घे मग, happy birthday.
I
इसका कैडबरी बोले तो मेरा कैडबरी, इसका मोबाईल
हो
नाही नाही नाही,
कवर बोले तो मेरा मोबाईल कवर.
आता आहे ना.
आती होत नाही का?
नाही
हाती व्हायला का?
माझी मम्मी बघा काय म्हणते, आती माझी मम्मी माझी मम्मी म्हणते आती होत नाहीये का, आणि स्वतः तिथं काय करते, केक खात बसली.
हे आत्ती व्हायले हा? मी केक खाते, त्यांचं आत्ती होऊ द्या.
हे आती होत नाहीये का सांगा तुम्ही मला, हे आती होत नाहीये का तुम्ही सांगा मला.
माती नाही, माती व्हायली ती
<laughs> आती तिथं माती.
माती. तर नमस्कार मित्रांनो, तर आज मी माझा बर्थडे होता. बर्थडे केक कटणं कट करणं झालं, सगळे जिकडे तिकडे झाले. माझ्या सा- तिकडे ते बसले बघा सासरा सासू इथं एकटी केक खात बसली, पुरा अर्धा केक संपवला आता.
ते तिकडं हे बघा इथं पप्पांना केक पण नाही दिला मम्मीने, एकटीच खात बसलाय तर मला म्हणते आती व्हायलंय.
पप्पा नुसता मुंडका हलवायला तिकडून आता, पण काही पर्याय नाही त्यांच्याकडे.
<laughs>
तर thank you so much, तुम्ही वॉच केला हा व्हिडिओ. सगळ्यांना माझ्याकडून thank you so much. माझी जे फॅमिली आहे, व्हॉट्सअप फॅमिली, युट्यूब फॅमिली, जे ज्यांनी मला विश केलं त्यांच्यासाठी thank you आणि धन्यवाद माझ्यासाठी.
नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी अभिनेत्री दीपाली भाले आणि रवी दीपाली कपल ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी हा व्हिडिओ याकरता बनवलेला आहे की रवीचा आज बर्थडे होता आणि हे बर्थडे सेलिब्रेशन करायला आम्ही इथे महादेव मंदिरात आलेले आहोत. प्रत्येक सोमवारी मी ह्याच मंदिरामध्ये पूजा करायला येते आणि त्याच मंदिरामध्ये मी आज रवीला त्याचं बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी घेऊन आलेली आहे.
वीस किलोमीटर आलो आम्ही लांब.
आणि हा बजाज नगरवरून वीस किलोमीटर मी वेरूळपाशी आलेली आहे आणि ही माझी मम्मी सोबत आलेली आहे.
कोणता महादेव मंदिर आहे?
माझे इथे पप्पा बसलेले आहेत, माझा मोठा भाऊ पण आलेला आहे सोबत आणि मी पण आहे आणि हे पण आहेत. म्हणजे असे आम्ही पाच सहा जणच आहोत, माझी फॅमिली आहे. तर तुम्ही सगळ्यांनी रवीला शुभेच्छा द्याव्या अशी माझी नम्र विनंती आहे आणि तुम्ही दिलंच असेल त्यामुळे अभिनंदन. Thank you so much आणि धन्यवाद.
Thank you so much.
काळजी घ्या, मी पण काळजी घेईल. सो हे गाईज, मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे आणि रवीला तर मी अगोदरच दाखवलंय पण तुम्हाला दाखवलं नव्हतं. तर हा, हे जे मोबाईल कव्हर आहे हे रवीच्या मोबाईलसाठी मी स्वतः चॉईस केलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काय <laughs> काहीतरी बोलला मदत खोटारडे म्हणजे
काही नाही, हम्म, काही नाही.
तेच काय फोटारडे
म्हणजे तुला काय म्हणायचं खरं खरं सांग. हे चॉईस मी नाही केलं
हे मी चूज केलं.
फोटारडे नाही नाही फोटारडे म्हणलं, फोटारडे.
<laughs>
नाही, चूज केलं ते, चूज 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 केलं, चूज.
याने चॉईस तू चूज केलं हे.
नाही, हिनं चूज केलं.
नाही नाही, चूज केलं, चूज.
हा आता आणि एक माझ्या मोबाईलचं कव्हर आहे तो त्याने चॉईस केलाय.
तर हा कसा वाटला आणि हा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला कोणता आवडलाय. आणि मी तुम्हाला खोटं बोलले की दोन्ही पे-, दोन्हीही, अं, मोबाईल कव्हरचे जे फोटो आहेत ना ते कोणाची कोणती चॉईस आहे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मग मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईल की कोणता, अं, कुणी चॉईस केलेला आहे, हा मी केलाय की हा मी केलाय, मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मग मी तुम्हाला नक्की उत्तर देईल की कोणतं मी चॉईस केलेलं आहे. <laughs> काय काय हे ह्याचं काही खरं नाही ठरायचं बरं का, व्हिडिओ मध्ये बघून मला बिलकुल उत्तर द्यायचं नाही.
तू चूज केलं ना, तू चॉईस केलं.
मी जे बोलले ना ते खरं खरं सांगायचं, माझं कोणतं असेल, ठीक आहे. हे माझं चॉईस आहे की हे माझं चॉईस आहे, मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हे हे चॉईस
हे तर चॉईस आहेच माझा, पण ह्या फोटोंपैकी म्हटलं कोणता आवडला तुम्हाला नक्की सांगा मला कमेंटमध्ये हा मंडळी, ठीक आहे. तर, अं, मी कमेंट मधलं जे काय उत्तर असतं ना ते नक्की देईल मी तुम्हाला. ता-, आणि तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण वॉच करताय ना, आणि करा नक्की करा, त्यामुळे thank you so much, धन्यवाद, बाय बाय. यो
आता अरे बस.
ए ए ते विशाल असं करतो.
तिकडे तोंड घ्या.
ए मला जमना गेले रे.
नाही, माझ्या मागे खेळा तुम्ही दोघं, चला. हे बाय वन टू,
ए उलटा खेळू लागला तुम्ही, उलटा येऊ लागला.
भैया ते क- कपाळाच काढ किरवा डोसक्याला काय बांधलंय तसलं?
अरे यार थंडी वाजायली मग मी.
मग लगेच समोर.
अबे तुम्ही असं खेळू लागले, ते पोर आला खेळ, एवढंच पाऊल खेळतो असं.
ए भैया
प्लस खेळतात ते.
हा
हा का बंद केलं? हे नुसतं पावलं खेळ, नीट खेळ, चल माझ्या बघून खेळ. हे नीट खेळ माझ्या बघून. तुझं काय चालू आहे काय माहिती बाबांनी.
हा चल चल चल.
हा ते पाय घेऊन काय
अरे हा ना म्हटलं कळा मला.
चेंज करायची पाय मध्ये मध्ये दोघांना.
हा ना.
हा पाय मधून खेळायचा खेळा. हे आज थांबली मी, उजवा पाय वन टू थ्री फोर, मग परत तेच परत तेच.
हे बाय चेंज केला पाहिजे.
हे काय पाय चेंज करते का तुम्ही? खेळते ना बरोबर.
यार इकडे फोन कोणाचा आहे बघ.
आता नाही करू राहिलो तू, पण पहिले कर.
थांब की करू आपण कर. किती वेळ लागतोय काय नाही म्हणताय.
ए हे
तर कुठं
हे आलं का पाय पडू लागले जवळ जवळ टाकाले.
हे उलटे उलटे आहे का नाही?
हा तेच कळणार.
ते लोक मोकळं खेळतात,
हा
ए पोरं डायरेक्ट असे लांब लांब पाय टाकते.
मग ते सांगायला ना मग तुला, तू आलं कसं टाकाले.
आपण त्यांच्यावर असंच खेळायचं. आम्ही जाऊ का नाही?
आता भैयासोबत खेळावं लागेल मला.
तू तू लय छान आहे हा?
भैयासोबत खेळायचं मी.
पाय बदलून टाकते लगेच.